नमस्कार, मी माया स्वागत करते तुमचं आपल्या या यूट्यूबच्या मराठी चॅनलमध्ये. हिंदू धर्मात मकर संक्रांतीला अधिक महत्त्व आहे. यंदा 15 जानेवारीला 2024 रोजी मकर संक्रांत साजरी झाली आणि 16 फेब्रुवारीला रथसप्तमी आहे. मकर संक्रांत ते रथसप्तमीच्या काळात तान्या बाळापासून ते 5 वर्षांच्या मुलांना बोरन्हाण घातलं जातं. हा लहान मुलांचा कौतुकाचा सोहळा असतो. आता हे बोरन्हाण का घातलं जातं आणि त्याची तयारी कशी केली जाते हे आपण पाहूया. बोरन्हाण का घालतात? मुलं जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला किंवा मुलं 5 वर्षांचं होईपर्यंत येणाऱ्या एखाद्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हाण घातलं जातं. लहान मुलांच्यावरती होणारे संस्कार म्हणून बोरन्हाण घालण्यात येतं. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हाण घालण्याची परंपरा आहे. बोरन्हाण संदर्भात अशीही माहिती आहे की पूर्वी करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये यासाठी सर्वात आधी हे कृष्णांवर केलं गेलं आणि त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केलं जातं. तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून देखील बोरन्हाण केलं जातं. या काळात मिळणारी फळं मुलांनी खावी, खाऊ मुलांनी खावा म्हणूनही त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे खाऊ वेचून खाण्याची संधी मिळावी यासाठी हा बोरन्हाणाचा कार्यक्रम केला जातो. आता बोरन्हाण कसं घालतात ते आपण बघूया. बोरन्हाण करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात. पाटावर बसून त्यांचं औक्षण करतात. आजूबाजूच्या लहान मुलांना घरी बोलावतात. मग घरातील बाळाच्या डोक्यावरून मुरमुरे, बत्ताशे, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या, बोरं, मखाने, उसाचे तुकडे असे सर्व पदार्थ एकत्र करून टाकले जातात. यावेळी उपस्थित असलेली लहान मुलं हा खाऊ गोळा करून खातात. अशा प्रकारे बोरन्हाण घातलं जातं. बोरन्हाण कधी करावं? मकर संक्रांतीपासून ते साधारणतः रथसप्तमीपर्यंतच्या दिवशीपर्यंत मधल्या काळात कधीही बोरन्हाण करू शकतो. यंदा 15 जानेवारी ते 16 फेब्रुवारी 2024 या काळात बोरन्हाण करता येईल. यावेळी अनेक खेळ खेळून मुलांच्या बोरन्हाणाचा कार्यक्रम पार पाडला जातो. तर आशा करते तुम्हाला बोरन्हाणाबद्दल माहिती मी पूर्णपणे द्यायचा प्रयत्न केलेला आहे. अजून काही शंका वगैरे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर करा, मी नक्कीच प्रयत्न करेन.
तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. मी माया, पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. काळजी घ्या, धन्यवाद.